Kunal Kamra प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कायद्याच्या बाहेर कोणीही जाऊ नये, विचार मांडताना नवे प्रश्न निर्माण होऊ नयेत, कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही प्रत्येक नागरिकाची आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
शिंदेंवर.
नाही, त्याच्याबद्दल तुम्ही बघितलेलं आहे. खरं तर कायदा, संविधान, नियम त्याच्या बाहेर कुणीच त्या ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला प्रत्येकाला, तुम्हाला, मला, सगळ्या आजूबाजूच्या जनतेला जेवढा अधिकार दिलेला आहे संविधानाने, त्या अधिकाराचा वापर करून वैचारिक वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य प्रत्येकाचे असू शकतात, विचारधारा वेगवेगळी असू शकते, मतमतांतर असू शकतं, पण ते मांडताना आणि चर्चा त्याची होताना त्याच्यातनं नवीन प्रश्न निर्माण होऊन आमच्या पोलीस खात्याला पण वेगळं काही काम कायदा सुव्यवस्था राखण्याचं निर्माण होणार नाही, याची पण काळजी, खबरदारी ही प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे.
Zee 24 Taas.